شہر کراچی سمپور کے قرضہ معاف نہیں ملیں چاہیے بچوں کو ماغلا ہم تمہارے ساتھ ہے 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 આંદોલન કાર્યકર્તા આક્રમક થયા આપ્યકર્ત परंतु या विद्यमान सरकारना ती जाग आली नाही ती निवडून आले आणि त्याने शब्दाला विसरले कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही अपंगांना दिव्यांगांना फक्त पंधराशे रुपये महिना आहे त्यांना दोन डोळे खरंच या पंधराशे रुपये महिन्यात सरकारकडे एकच मागणी आहे की सरकारने जो निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू कोरा करू कोरा करू, करू परंतु या निष्क्रिय सरकारने या भूलतापा देणाऱ्या सरकारने आपला शब्द विसरलेला आहे त्यांचा शब्द आठवून देण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे नेते हे अपंगाचे कैवारी हे उपोषणाला बसले आहे त्यांची तब्येत खालावत आहे परंतु या सरकारला या मगरमठ सरकारला जाग येत नाही म्हणून त्यांना जागे करण्याकरता प्रत्येक शेतकरी प्रत्येक या महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचारी एक शेतकरी शेतमजूर या स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी हा अर्धदापन आंदोलन येथे करेल आज आम्ही इथे अर्धदापन आंदोलन केलेलं आहे उद्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही आज रात्रीपर्यंत तर उद्या आम्ही स्वतःला इथे गाळून घेतल्याशिवाय राहणार नाही जय जवान जय किसान